नमस्कार, तुम्ही पाहतात NavaRashtra न्यूज चॅनल आणि मी तुमची लाडकी होस्ट माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आलेली आहे दादर शिवाजी पार्क येथे विघ्नहर्ता या मंडळात. गेले बावन्न वर्ष हे मंडळ वेगवेगळ्या पद्धतीचे सामाजिक संदेश आणि क्रिएटिव्ह असं गणपती बाप्पाची थीम करत असतं. तर ह्या वर्षीची सुद्धा तुम्ही माझ्या मागे बघू शकाल की खूप सुंदर अशी वेगळी थीम आहे, ती म्हणजे व्हा Creative व्हा Active. तर ही थीम नेमकी काय आहे, यामागचा सामाजिक संदेश काय आहे, यामागे विज्ञान काय आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आता आपल्यासोबत आहेत अमरीशजी. अमरीशजी, काय सांगाल? खूप सुंदर आणि वेगळं असं बघायला मिळतंय. मला असं कुठेतरी वाटतंय मी अं, नर्सरीच्या शाळेमध्ये आले, कारण इतकं क्रिएटिव्ह रंग रंगसंगती सुद्धा सुंदर आहे. तर व्हा Creative व्हा Active ही संकल्पना नेमकी काय आहे आणि काय संदेश आहे ह्या मागे?
व्हा Creative व्हा Active ही संकल्पना आम्ही आजकालच्या बिझी शेड्यूल आणि स्ट्रेसफुल लाईफशी टॅकल करण्यासाठी एक ऑप्शन लोकांना दिलेला आहे. या ठिकाणी मंडपामध्ये वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज, वेगळे वेगळे गेम्स लहान मुलांसाठी तसेच मोठ्या माणसांसाठी आम्ही वेगळ्या ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत, जेणेकरून ते इकडे आल्यानंतर एक थोडा फार वेळ का होईना ते लोक ह्या ॲक्टिव्हिटीज करण्यामध्ये थोडे रमतील, त्यांच्या स्ट्रेसफुल लाईफमधनं ते थोडे बाहेर पडतील.
बरोबर.
त्याचबरोबर हे गेम्स आणि हे जे ॲक्टिव्हिटीज आहेत हे अशा रूपात डिझाईन केले आहेत जेणेकरून त्यांच्या बुद्धीला थोडी चालना मिळेल आणि त्यामुळे आपण गणपती बाप्पाला हे नेहमी बुद्धीचं दैवत असं मानतो, त्याच्यामुळे बुद्धीला चालना मिळाल्याने त्यांच्या डे इन डे आउट ॲक्टिव्हिटीजमध्ये खूप सारे बदल घडतील, खूप सारे परिणाम पडतील. ह्याच्यासाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न केलेला आहे.
सो ही संकल्पना नेमकी सुचली कशी आणि मग ह्यावरती काम कसं करण्यात आलं? आणि इथे तुम्ही बघू शकते की फार सुंदर रंगसंगती आहे आणि वेगवेगळे गेम्स आहेत, पझल गेम्स आहे. तर हे सगळं कोणाला सुचलं आणि हे सगळं करण्याचं मागचं काम कोणाचं आहे?
थीमवरती साधारणतः आम्ही मागच्या वर्षी डिसेंबरपासून काम करायला चालू केलं. साधारण दोन असे वेगळे विषय आम्ही निवडलेले, त्यातला एक फायनल करायचा ठरलेला. हा विषय आम्ही घेतला कारण का आत्ताच्या टायमाला मुंबईमध्ये सगळं रनिंग लाईफ झालं, त्याच्यामुळे लोकांना खूप स्ट्रेस थ्रू जायला लागतं.
बरोबर.
कामाचा स्ट्रेस असतो, पर्सनल लाईफचा स्ट्रेस असतो, त्यामुळे ह्या गोष्टीवरती आम्ही जास्ती फोकस केला. हा सब्जेक्ट चूज केला कारण का हा लोकांचा जास्ती जवळचा आम्हाला असा वाटला. इथे ज्या काही गोष्टी आम्ही बनवल्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी वेस्टपासून बनवलेल्या आहेत.
ओके.
म्हणजे लिटरली कन्स्ट्रक्शन साईट्सवरनं जी ज्यांच्याकडे इंटेरियरची कामं चालली आहेत, जे आमच्या विभागातले जे रेसिडेंट्स आहेत त्यांच्याकडनं आम्ही प्लाय उरलेले प्लायचे मटेरियल कलेक्ट केले. त्या प्लायवरती आता तुम्ही बघाल इथे कॅनव्हासवरती वेगळे वेगळे पेंटिंग्स केलेले आहेत. त्याचबरोबर ते ॲक्रेलिक शीट्स असतात. आज इंटेरियर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी वापरल्या जातात ज्या नंतर डस्टबिनमध्ये किंवा वेस्टमध्ये, गार्बेज डंपमध्ये ढकलल्या जातात. भंगारवाल्यांकडनं आम्ही पीव्हीसीचे पाईप्स कलेक्ट केले, जे again that was a waste, ते आम्ही कट करून पाहिजे त्या शेपमध्ये करून त्याला वेगळा कलर मारून त्याला एक क्रिएटिव्ह मॉड्यूल बनवून टाकलं. बाकी काही गोष्टी इथे मिरर्स आहेत, ज्याच्यातनं लोकांना आम्ही अपील करतो की तुम्ही तुमच्या रेग्युलर करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, राईट हँडेड लोकांनी त्या गोष्टी लेफ्ट हँडनी करायचा प्रयत्न करावा, जेणेकरून तुमच्या बोथ साईड्स तेवढ्या स्ट्रॉंग होतील.
हम्म.
आपण एकच बाजू जास्ती वापरतो, म्हणजे आज मोबाईल उचलण्यापासनं, ब्रश करण्यापासून, काही लिहायचं असेल तर आपण एकाच बाजूने वर्षानुवर्ष ती गोष्ट करत असल्यामुळे ऑटोमॅटिकली आपली दुसरी बाजू थोडी वीक झालेली असते. सो आम्ही लोकांना अपील करतो की तुम्ही आता रोजच्या गोष्टीतल्या ज्या सवयी आहेत तुमच्या, त्या दुसऱ्या बाजूने करायचा प्रयत्न करा, म्हणजे तुमची बॉडी बॅलन्स इक्वल होईल आणि दोन्ही बाजूने तुम्ही तेवढेच स्ट्रॉंग व्हाल.
मी तुम्हाला प्रश्न विचारेन, तुम्ही आता म्हणालात की जसं की आपण राईट हँड जास्ती असतो, लेफ्ट हँडला उलट बोललं पण जातं की प्रसाद राईट हँडने घे, लेफ्टी आहे असं.
हम्म बरोबर हम्म हम्म हम्म
पण लेफ्ट ब्रेन थेरपी आपण जे म्हणतो, ही थेरपी नेमकी काय आहे आणि त्याचा कसा आपल्याला फायदा होतो?
त्याचा फायदा असा होतो की आपल्या लाईफमध्ये जे सिम्पल गोष्टी असतात, जे इझिली वर्केबल गोष्टी असतात, त्या आपला नॉर्मल मेंदू करतो, जो आपली पॉझिटिव्ह साईड असते.
ओके.
त्याच्यामुळे त्या गोष्टी आपण इझिली करू शकतो. फॉर एक्झाम्पल, इथून मला समजा एखादी बॉटल उचलून आणायची आहे, ती कमांड माझ्या ब्रेननी मला दिल्यानंतर मी ती इझिली करणार.
हम्म.
पण ज्याला कुठली डिफिकल्ट कमांड ज्याला ब्रेन पुढे येते, त्यावेळेला आपली जी opposite side of the body असते ती जर स्ट्रॉंग असेल तरच तरच ती ऍक्टिव्हिटी आपण सक्सेसफुली करू शकतो.
हम्म. म्हणजे लेफ्ट ब्रेनचा वापर करावा त्यासाठी.
फॉर येस, बरोबर.
ओके.
सो म्हणजे साधारणतः मला सांगितलं की इथे वर चढायचं आहे मला, तर वर चढायचं बोलल्यानंतर जर माझी लेफ्ट ब्रेनची कॅपॅसिटी लो असेल तर मी ती गोष्ट करायचं धाडस करणार नाही. मी तिकडे थोडा हेजिटेड होईन की बाबा मी पडलो तर काय होईल.
ओके.
पण माझी both side of the body तेवढी जर स्ट्रॉंग असेल तर त्या गोष्टीसाठी मी पॉझिटिव्हली अप्रोच करून ते ट्राय करायचा तरी प्रयत्न करेन. आणि आपण बरेचसे जर उदाहरणं जरी घेतले जे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये सक्सेसफुल आहेत, हे मोस्टली लेफ्टी साईडवाले असतात, ज्यांची ऑटोमॅटिकली राईट साईड चांगली होते. सचिन तेंडुलकर सारखं एक मोठं एक्झाम्पल आहे, जो स्वतः लेफ्टी आहे पण त्याचा खेळ क्षेत्र आणि त्याचा बाकी सगळ्या गोष्टी या राईट साईडने आहेत. त्यामुळे त्याच्या बोथ साईड्स तेवढ्याच स्ट्रॉंग आहेत, त्याच्यामुळे आज तो त्याच्या करिअरमध्ये सक्सेसफुल आहे.
मी ना इथे काही गेम्स दिसत आहेत, मला त्याच्याबद्दल ऐकायला आवडेल की कोणते आणि किती गेम ठेवण्यात आलेत आणि हे गेम्स कशा पद्धतीचे आहेत त्याबद्दल सांगा.
गेम्स पण आम्ही साधारणतः बुद्धीशी रिलेटेडमध्ये जिथे आपल्याला थोडंफार बुद्धीची कस लागेल असे आम्ही गेम्स निवडलेत. लोकांना आम्ही आल्यानंतर आमचे इकडे मार्गदर्शक असतात जे गाईड करतात लोकांना की काय काय गेम्स कशा रूपात खेळायचे, तर लोक इकडे येऊन त्या गोष्टीचा प्रयत्न करतात. लोकांना त्या गोष्टी खूप आवडतात. म्हणजे प्रत्येक माणूस येऊन ॲटलीस्ट दहा ते पंधरा मिनिटं येऊन इकडे उभा राहतोय, सगळं काय ना काय त्यांना पण त्यांचं बालपण आठवतंय. आणि लहान मुलं तर इकडनं हलायलाच तयार नाहीत, म्हणजे पालकांना लिटरली उचलून घेऊन जायला लागतंय त्यांना की बाबा चल आता घरी जायची वेळ झाली आहे करून.
घरी जाईल.
तर गेम्स तुम्ही बघाल ना, इथे एक साधारणतः मेजचा एक गेम बनवलाय जिथे मल्टिपल प्लेयर्सचा तो गेम आहे, जिथे आम्ही पाच पंचधातू आपले पंचतत्व ठेवलेले आहेत, त्या सोंगट्या आहेत आणि मध्ये पृथ्वीचा आकार आहे.
ओके. हां. ओके.
तर तुम्हाला ते पंचतत्व मिळून पृथ्वीपर्यंत पोहोचवायचं आहे. हा गेम इंडिव्हिज्युअली खेळू शकतो, पण मी म्हणेन पाच जण ज्याला एकत्र खेळतील ना त्याला ते कॉम्पिटिशनचं रूप निर्माण होईल की कोण पहिले लवकर मध्ये पोहोचतंय.
हम्म. पोहोचतंय.
सो ती वाट शोधून काढणं ह्याच्यामध्ये तुमच्या बुद्धीचा कस लागतोय.
बरोबर.
दुसरा गेम जर बघाल तर इकडे एक सुडोकू पझल केलेला आहे मराठीमध्ये, ज्याच्यामध्ये बावन्न गणपतीची नावं लपलेली आहेत. सो बावन्न नावं उत्सवाचं वर्ष असल्यामुळे आम्ही ती बावन्न नावं ह्याच्यामध्ये ठेवलेली आहेत, जेणेकरून लोकांना आम्ही सांगतोय की ती नावं तुम्ही ओळखायचा प्रयत्न करा.
वा.
त्याच्यासाठी आम्ही ब्लँक शीट्स प्रिंट करून ठेवलेल्या आहेत. लोक इकडे बसून लिटरली ते करायचा प्रयत्न करतात. आतापर्यंत बावन्न कोणालाच नाही ओळखता आली आहेत, पण साधारणतः पंचेचाळीसचा आकडा लोकांनी गाठला आहे. ती पण खूप मोठी गोष्ट आहे. या बाजूला एक बॉक्सिंग पझल केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्या डे टू डे लाईफमधले जे दुर्बल घटक आहेत, म्हणजे जसं क्लीनर्स, स्वीपर्स, कामवाल्या बायका, टीचर्स, ह्या लोकांचे आम्ही बॉक्स पझल्स बनवलेत आणि त्याच्या थ्रू आम्ही हा संदेश देतोय की ते मॅचिंग करून आम्ही पॅरेंट्सना आवाहन करतोय की त्यांना खूप चुकीची ट्रीटमेंट दिली जाते आजकाल.
हम्म.
आत्ताच्या सोसायटीमध्ये त्या लोकांना खालच्या दर्जाचं मानलं जातं, त्यांना पाहिजे तशी माणूसच शेवटी ते. सो आम्ही त्याच्या थ्रू हे लोकांना समजवायचा प्रयत्न करतो की तुम्ही जसं त्यांच्याबरोबर वागाल, ऑटोमॅटिकली तुमची मुलं तेच बघून त्यांना तीच लाईफ सायकल पुढे कंटिन्यू होत राहणार.
बघू
आणि आपण म्हणतो की त्यांचं एवढं महत्व नाहीये, पण आज ते लोक सुट्टी गेल्यानंतर वरती गेल्यानंतर काय हाल होतात हे लोकांना त्यांचं त्यांचं माहिती आहे.
कळतं. बरोबर.
त्यामुळे ते लोक पण लाईफमधले खूप इम्पॉर्टंट पार्टनर्स आहेत. सो त्यांना त्यांचा इम्पॉर्टन्स मिळायला पाहिजे. तर त्यासाठी आम्ही एक त्यांच्याशी रिलेटेड हा गेम घेतलाय आणि खालचा बॉक्स आम्ही मुद्दामून ब्लँक ठेवलाय की ते खाली नाही आहेत, ते उलटे जमिनीच्या पातळीपेक्षा वर आहेत.
ओ, वर आहे.
सो आपण त्यांना तेवढा दर्जा द्याय देणं गरजेचं आहे.
गरजेचं, नक्की.
त्या एक झाल्यानंतर इकडे अजून एक ऑपोजिट साईडला एक मिरर लावलाय, त्याच्यामधनं आम्ही हेच मेसेज देतो की तुम्ही डेली जे तुमचे व्यवहार आहेत, दात घासणं म्हणा, कोम्बिंग करणं म्हणा, किंवा कलर करतात काही लोक ते म्हणा, ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या ऑपोजिट साईडनी करायला सुरुवात करा, लेफ्ट हँडनी करायला सुरुवात करा, जेणेकरून ती एक सवय डेव्हलप झाली की आता जसं तुम्हा तुम्ही फ्लुएंटली काही गोष्टी राईट हँडनी करतायत त्या ऑटोमॅटिकली लेफ्ट हँडनी पण करायला चालू करणार.
हम्म, हम्म. हम्म. लेफ्ट हँडने करा. ओके. हम्म.
आणि कुठलीही गोष्ट असो दे, आपले दोन्ही बाजू स्ट्रॉंग असले की आपण फिजिकली तेवढे जास्ती ऍक्टिव्ह होतो. म्हणजे एक साधी गोष्ट, उद्या एखादा जण मारायला जरी आला तरी आपली राईट हँड साईड स्ट्रॉंग असल्यामुळे आपण तीच पहिले टाकणार स्वतःचा जीव वाचवायला.
हम्म. पटकन, बरोबर. हो.
पण त्या सिच्युएशनला त्या हातामध्ये काहीतरी गोष्ट असेल तर तुमची लेफ्ट बाजू वीक पडून जाते, ते तेवढं रिफ्लेक्सेस तेवढं क्विक करत नाही.
आणि कुठेतरी ब्रेन सुद्धा आपला लेफ्ट ब्रेन ऍक्टिव्ह व्हावा आणि तो त्याच्यासाठी आहे.
हा ऍक्टिव्ह राहावा त्याच्यासाठी ते गोष्टी थोड्या रेग्युलर बेसिसवरती केल्या की ते ऑटोमॅटिक सवय निर्माण होते.
पण मी ना इथे अजून एक गोष्ट बघते, इथे काही बॉटल्स ठेवल्यात काचेच्या आणि त्याच्यामध्ये अं, मी बडीशोप, ओवा असं पाहिलं.
कलर गेम, हो हा, सो ते आम्ही नेझल सेन्सेस स्ट्रॉंग करण्यासाठी आम्ही तो एक ऑप्शन दिलाय की जेणेकरून तुम्ही डोळे बंद करून ती बॉटल स्मेल करून तुम्ही ओळखायचा प्रयत्न करा त्याच्यातलं इन्ग्रेडियंट काय.
ओके. हा.
हे हा गेम स्पेशली जेंट्ससाठी आहे. स्त्रिया या गोष्टी इझिली ओळखू शकतील, कारण का ते दिवस रेग्युलर बेसिसवरती कुकिंग केल्यामुळे त्यांना त्या गोष्टींचा वास असतो, पण जेंट्सना नसतो.
ओळखू शकतात. येस. बरोबर आहे.
सो त्यांना पण या गोष्टीमध्ये थोडं अग्रेसर होणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी आम्ही ती गोष्ट ठेवली.
बरोबर. त्याच्यासाठी. येस.
त्याच्याबरोबर पाईपचा जो गेम आहे त्याच्यामध्ये कलर मॅचिंगचा गेम आहे, लहान मुलांसाठी आहे तो स्पेसिफिकली, की तुम्ही कलर चार्टिंग तुमचं प्रॉपर आहे का. सो कलरचा पण आपल्या डे लाईफमध्ये खूप इम्पॉर्टन्स असतो, त्याच्याशी रिलेटेड आम्ही काही गोष्टी इकडे दिलेल्या आहेत ज्याच्यामध्ये त्या लोकांनी कलर, कुठला कलर कुठल्या ऍक्टिव्हिटीसाठी सुटेबल असतो, त्याचे काय रिलेशन्स असतात, जसं आपल्या डोक्यात एक भरलेलं आहे, रेड कलर म्हणजे बाबा अग्रेसिव्ह वाला कलर आहे.
हो. येस, Yes, yes.
So ते रिलेशन हे लहानपणापासून आपल्या डोक्यात पडल्यामुळे ते एक बांधणी त्याची तयार झालेली आहे.
हो.
सो त्याचा एक गेम आहे. पुढे एक रॅन्डम मार्कर डिझाईन्स आहेत, त्याच्यामध्ये हिडन कॅरेक्टर्स आहेत, काही पक्षी आहेत, प्राणी आहेत, काही वस्तू आहेत.
ओके.
सो त्या आम्ही लोकांना ओळखायचा प्रयत्न करतो. परत तिथे तो माझ्या मते तरी खूप डिफिकल्ट गेम आहे की त्याच्यामध्ये खूप बुद्धीचा कस लागतोय की ते तुमचं विजन क्रिएटिव्ह असेल. म्हणजे आपण बघा, काही काही वेळेला आपण आकाशाकडे बघता बघता आपण क्लाउडच्या स्ट्रक्चरमध्ये आपण काही गोष्टी इमॅजिन करतो की बाबा अरे हे आज पक्षासारखं दिसतंय किंवा आज हे बाप्पाचा शेप आला इकडे, त्याचे लोक फोटो काढून लगेच सोशल मीडियावरती पोस्ट करतात.
बरोबर, बरोबर. हो, हो, हो. येस, येस.
तो ते क्रिएटिव्ह विजन लोकांमध्ये यावं त्याच्यासाठी आम्ही तो एक छोटा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये असं काही स्पेसिफिक नाही की एवढ्याच गोष्टी आहेत, त्यात तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटीमध्ये तुम्हाला काय दिसतंय हे तुम्ही ऑब्झर्व करायचा प्रयत्न करा. सो त्याच्याशी रिलेटेड तो एक गेम आहे. आणि लास्ट परत कलर मॅचिंग डार्टचा गेम आहे, जिथे सॉफ्ट टॉयचे डार्ट्स आहेत ते लहान मुलांना आम्ही लेफ्ट हँडनी थ्रो करून त्याच्यावरती ते ऑटोमॅटिकली स्टिक होतात. तर ते तुम्ही तो कलर टार्गेट करायचा ज्या कलरचा तुमच्याकडे डार्ट आहे. असे ओव्हरऑल एक साधारणतः सात ते आठ गेम्स आम्ही इकडे केलेले आहेत.
वाह!
बॅकग्राऊंडमध्ये जर तुम्ही बघाल तर आम्ही ब्रेन्स दाखवले दोन्ही बाजूला आणि ब्रेन्समधनं किती मल्टिपल गोष्टी बाहेर निघू शकतात. आपण आपल्या ब्रेनला खूप रिस्ट्रिक्ट करतो की अभ्यास आहे की अभ्यास, पण त्याच्यात भरपूर क्रिएटिव्ह साईड्स असतात. जसं कोणी आर्टिस्ट होऊ शकतो, कोणी एखादा स्पोर्ट्समन होऊ शकतो.
बरोबर.
सो त्या गोष्टीसाठी तुमच्या ब्रेनला तेवढी चालना मिळणं गरजेचं आहे. सो जर ते मिळालं तर तुम्ही भरपूर साईड्स लाईफमध्ये एक्सप्लोअर करू शकता. सो त्या गोष्टी आम्ही तिकडे दाखवलेल्या आहेत.
हे सुंदर ड्रॉइंग केलं, म्हणजे हे जे चित्रकला सुद्धा जी आहे किंवा कलरिंग सुद्धा आहे, हे सगळं कोणी बनवलं, हे कलर वगैरे सगळं?
सो हा concept completely Sumit Patil, doctor Sumit Patil म्हणून आर्ट डायरेक्टर आहेत.
okay.
सो त्यांचा हा कन्सेप्ट आहे.
हो.
आम्ही दोघांनी म्हणजे आमचा कमिटी आणि त्यांनी मिळून एकत्र मिळून हा थीम फायनल केली आणि मग त्यांनी हे पिक्चरायझेशन वगैरे करून सगळं त्यांनी हे केलेलं आहे.
पूर्ण फायनल केलं. कारण पूर्णपणे बालभारती पुस्तक एखादं बघावं तसं दिसतंय.
येस, पूर्ण सगळं हे कॅनव्हासवरचं पेंटिंग आहे. रियूज कार्डबोर्ड ह्याच्यावरती प्लायवूडवरती कॅनव्हास स्टिक करून त्याच्यावरती हँड पेंटिंग केलेलं आहे. सो ही त्यांची खासियत आहे.
वाव.
त्यांचे जेवढे म्हणजे ह्याच्या अगोदर पण दोन वर्ष त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे, त्यांचं सगळं पेंटिंग हे कॅनव्हासवरती प्रॉपर होतं. म्हणजे युजली बरेच लोक काय करतात, सन सनबोर्डचे कटआउट्स वगैरे डायरेक्ट आणून लावतात, पण त्यांचं सगळं हे हँड पेंटेड असतं.
हा हा.
आणि ह्या गोष्टी पण स्पेशली एबल्ड चाइल्ड ते त्याच्यावरती काम करतात. म्हणजे इथे तुम्ही बघाल तर आम्ही स्टेजवरती रॅम्प टाकलेला आहे, जेणेकरून कोणी जर डिसेबल्ड असेल तर ते पण वरपर्यंत बाप्पाच्या दर्शनासाठी येऊ शकतात.
हो. हम्म.
सो त्यांना कुठली अडचण नाही निर्माण व्हावी त्याच्यासाठी आम्ही आमच्याकडनं प्रयत्न केला. उद्या एखादा ब्लाइंड व्यक्ती आला तर त्याच्यासाठी प्रत्येक बोर्डचं डिस्क्रिप्शन आम्ही ब्रेलमध्ये टाकलेलं आहे.
वाव.
सो ते बघून ते लोक अटलिस्ट कम्प्लीट नाही पण एक त्यांना थोडा फील मिळेल की इथे काय करायचा प्रयत्न केलाय.
फील काय आहे नक्की.
सो त्या गोष्टी सगळ्या गोष्टीवरती आम्ही काम करायचा की जेणेकरून ह्या गोष्टीचा आनंद सगळ्या घटकांना बघायला मिळेल.
आपण इथे बसलोय, पण मी बघू शकते की आपल्या मागे सुद्धा या दानपेटीच्या इथे सुद्धा ना ब्रेन ठेवलाय आणि काही कीज ठेवलाय.
बरोबर.
हे काय आहे नेमकं?
सो हे ब्रेन आहे आणि आम्ही देत सांगतोय लोकांना की ह्या कीज आहेत तुमचा ब्रेन ओपन करण्यासाठी. तर ह्या वेगळ्या वेगळ्या घटक याच्यामध्ये दिलेले आहे. मानवता दिलंय, वाचन दिलंय, मा- अं, आनंद दिलाय, निसर्ग दिलाय, कला दिलाय, खेळ दिलाय.
हो.
सो हे वेगळे तुमच्या ब्रेनच्या चाव्या आहेत, त्या तुम्ही उघडून तुमच्या ह्याच्यातनं तुमच्या अं- आतल्या कला बाहेर काढू शकतात.
ब्रेनचे आपल्या या चाव्या आहेत.
सो तो आम्ही त्याच्या थ्रू प्रयत्न केलेला आहे.
अगदी.
त्याचबरोबर अं, मी लोकांना सांगू इच्छितो की अं, शिक्षण आपल्या दारी ही एक आपण कायमस्वरूपी अं, मोहीम राबवतो, जेणेकरून लोकांनी दानपेटीमध्ये पैसे न टाकता आम्ही लोकांना अपील करतो की तुम्ही शिक्षणाची साहित्य द्या आम्हाला.
हम्म.
सो ते शिक्षणाचे साहित्य आम्ही खेड्यापाड्यामध्ये अं, ज्या शाळा आहेत, ज्यांना या बेसिक गोष्टी मिळत नाहीत, त्यांच्यापर्यंत आम्ही ह्या पोहोचवतो. हे वर्ष वार्षिक आमचे उपक्रम असतात. त्याचबरोबर प्रत्येक marathi सणाला, म्हणजे गणेशोत्सवाचे दहा दिवस, तसेच आपले मोठे सण आहेत दिवाळी, दसरा, या अ, सणांनिमित्त आम्ही रोज सकाळी टाटा मेमोरियल हॉस्पिटलला शंभर ते दीडशे लोकांचा मोफत नाश्ता प्रोव्हाइड करतो. तर यासाठी कोणाला डोनेट करायचं असेल किंवा व्हॉलेंटिअरिंग करायचं असेल तर ते मंडळाशी संपर्क साधू शकतात.
वाव. मला मंडळाबद्दल अजून थोडंसं ऐकायला आवडेल. म्हणजे मंडळाला बावन्न वर्ष झाली आहे, सुरुवात कशी झाली या मंडळाची, इतिहास काय आहे आणि कशा पद्धतीने आतापर्यंत काय काय कामं मंडळाने केलेली आहेत?
सो मंडळाची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झाली. वाडीतलेच पाच रहिवाशांनी मिळून उत्सवाला सुरुवात केली. सुरुवातीला एकदम छोट्या प्रमाणात इथे बाजूला एक गॅरेज होतं, त्या गॅरेजमध्ये बाप्पा बसवला जायचा.
ओके.
मग हळूहळू उत्सवाचं प्रमाण मोठं झालं, मग तो गॅरेजमधनं बाप्पा आम्ही बाहेर आणला. अग- जुन्या काळापासूनच समाजाला काहीतरी उपदेश देतील असे देखावे आम्ही करत गेलो. म्हणजे अगदीच अं, आम्ही अं, स्त्री भ्रूण हत्येवरती सजावट केलेली होती, शिक्षणाच्या ह्याच्यावरती सजावट केलेली होती, मग अँटी स्मोकिंगवरती, अँटी कॅन्सरवरती सजावट केलेली आहे. मग एक वर्ष आम्ही शिक्षण आपल्या दारी हे उप- उपक्रम केलेला होता. त्याच्यानंतर पन्नासाव्या वर्षी आम्ही गोष्टीतला गणपती असा एक अं, देखावा केलेला होता, जे लहान मुलांना खूप आवडलं. खूप म्हणजे टी व्हीमध्ये शूट झालं, त्याचे काही काही व्हिडिओज खूप हे झाले. म्हणजे तेव्हा पण मुलं आम्ही पन्नास गोष्टी पूर्ण मंडपात बनवलेल्या होत्या. सो ते पालकांना पण ते गो- खूप आवडलं की त्यांना पण ते नॉस्टॅल्जिया झाला की एक त्यांचं लहानपण. मग आम्ही भोपळ्याची एक सेल्फी पॉईंट बनवलेला होता, म्हणजे त्या भोपळ्याची खुर्ची बनवलेली होती, मग ज्याच्यामध्ये लहान मुलं येऊन बसायचे आणि फोटो काढायचे.
वाव.
तर असे बरेच वर्ष आम्ही बरेच वेगळे वेगळे सजावटीचे उपक्रम केले. त्याचबरोबर अं, दादर विभागामध्ये तुम्हाला जर माहीत असेल तर सगळे गणपतीचं विसर्जन हे अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी होतं. सो ही परंपरा आम्ही विभागामध्ये ही आम्ही चालू केली.
हो.
एकोणीसशे एकोणनव्वद साली पहिल्यांदा आम्ही दुसऱ्या दिवशी मिरवणूक काढायला सुरुवात केली आणि तेव्हापासून ही परंपरा आतापर्यंत आम्ही राबवतो की दादरमधले बरेचसे नंतरची मंडळ आहेत, त्यांनी हे नंतर आम्हाला फॉलो करत करत या गोष्टीवरती ते पण यायला लागले. सो अनंत चतुर्दशीच्या बरोबर दुसऱ्या दिवशी आमच्या गणपतीचं विसर्जन होतं. सो एक दिवस आम्ही अधिकच्या लोकांना देतो की तुम्ही येऊन दर्शन करू शकता. बऱ्याचशा लोकांच्या घरात दहा दिवसाचे गणपती असतात, त्यामुळे त्यांना बाहेर पडता येत नाही.
बरोबर.
सो ते लोक अकराव्या दिवशी येऊन पण बाप्पाचं दर्शन करू शकतील असे आम्ही त्यांना हे दिलेलं आहे.
काय सांगाल, काय संदेश काय द्याल आज जाता जाता लोकांना, काय सांगाल या मंडळाबद्दल, ह्या तुमच्या थीम बद्दल?
मी लोकांना आवाहन करीन की तुम्ही मंडळामध्ये या, तुम्ही ही सजावट बघा, थोडा वेळ काढा, थोड्या ऍक्टिव्हिटीज करायचा प्रयत्न करा.
लोक रोज आपण का तीच तीच कामं करतो, तीच लाईफस्टाईल आपण जगतो, त्यातनं काहीतरी वेगळं आज आपल्याला करायला मिळेल आणि तुमचा शंभर टक्के तुम्हाला मनाला इकडे आल्यानंतर समाधान मिळेल ह्याची मी खात्री देतो.
मी नक्कीच म्हणेन की मला ना माझं बालपण आठवतं. लहानपणी जेव्हा आपल्या बालपणी अ, चलचित्र असायची आणि त्यावेळेला आई बाबा घेऊन जायचे, कारण दोन मेसेज असायचा, एक तर गणपती बाप्पाचं दर्शन आणि त्यासोबत आपण काहीतरी गोष्ट शिकावी सुद्धा.
बरोबर. स्टोरी.
आणि आज मुलं फार मोबाईलच्या अहीन गेलेली आहेत, म्हणजे मोबाईल हातात असतो, जेवताना असतो. सो आपण हे जी अशी मंडळ आहेत जिथे हे काहीतरी वेगळे संदेश देतात किंवा काही वेगळी माहिती अ, मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत, तर नक्कीच मी सुद्धा म्हणेन की तुम्ही मुलांना घेऊन या, तुम्ही सुद्धा हे गेम खेळा आणि मुलांना सुद्धा खेळायला द्या. कारण खरंच इथे कुठेतरी बुद्धी, आपण गणपती बाप्पा हे बुद्धीचं दैवत म्हणतो, तसंच बुद्धीला चालना मिळेल आणि बुद्धी आपली काम करेल असं हे मंडळाने सुंदर काम केलेलं आहे. खरंच खूप कौतुक करावं तितकं मला कमी वाटतंय, कारण इथे आल्यानंतर मला हे जे फंकी मंकी आणि या या जे आपण म्हणतो मुलांना घेऊन जातो त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर ही तुम्ही सगळी क्रिएटिव्हिटी केलेली आहे.
हो.
आणि गणपती बाप्पा बुद्धीचं दैवत, तशी इथे सगळी बुद्धी आमची चालना होईल अशा पद्धतीने केलेलं आहे. Thank you NavaRashtraकडून तुम्हाला पुन्हा एकदा आणि गणपती बाप्पा मोरया.